C Marathi, चर्चाही होणारच.
नरंदे तालुका हातकणंगले इथं ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल नारंदे यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त श्री विठ्ठलाची भक्ती परंपरा जपणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या वतीनं रिंगण सोहळा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या विशेष दिवशी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषा परिधान करून ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात पालखी, दिंडी व रिंगण सादर केलं. हातात भगवे झेंडे, टाळ मृदुंगांचा गजर आणि मुखातून वाहणारे संत तुकाराम ज्ञानेश्वरांच्या अभंगाने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. कार्यक्रमाची सुरुवात श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्तीपूजनानं झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शाळा परिसरात दिंडी काढून मैदानात रंगतदार रिंगण नृत्य सादर केलं. माझे माऊली पंढरपूरचं दर्शन घेईन अशा भक्तिगीतांवर नृत्य करताना विद्यार्थ्यांचा उत्साह, श्रद्धा स्पष्ट दिसून येत होते. मुख्याध्यापिका शुभांगी पाटील यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यांनी विद्यार्थ्यांना संतांच्या जीवन मूल्यांचं महत्त्व पटवून दिलं. शिक्षक वर्ग, पालक आणि ग्रामस्थ यांनीही या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं आयोजन संस्थापक चेअरमन नितीन पाटील यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. शेवटी प्रसाद वाटप करून सोहळ्याची सांगता करण्यात आली. विनोद शिंगे, कुंभोज.